मला सांगा काका, आता दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे.
हां.
अनेक लोक रेसमध्ये आहेत.
हां.
16 उमेदवार आपल्या तालुक्यात रिंगणात आहेत.
हां.
त्यापैकी तुम्हाला असं कोण वाटतंय की आपल्या तालुक्याचा आमदार बा हाच व्यक्ती असावा?
आम्ही आहो संभ्रमात. आम्हाला तिकडे जो नवनीत राणा आहे त्याच्यावरही BJPचे पोस्टर दिसतात आणि त्या लवटे आहेत, आपलं ते बाकीचे जो आपला अभिजित अडसूळ आहे त्याच्यावरही आहे. आम्ही आहो कन्फ्यूज की मतदान नेमकं करावं कोणाले. हां, आम्ही आहो सेनेचे. हां, आम्ही सेनेचे असल्याकारणानं किंवा BJPचे असल्याकारणानं आम्ही समोर आम्हाला समजून झालं काय करावं तर. हां, तरी सर्वसाधारण आपला जो बुंदिले जो आहे तो चांगला माणूस आहे. तर आमची असं मत करून झालं की बा त्या माणसाला एक चान्स द्यावा, त्या माणसाचे कामं आहेत, असं काही नाही आहे. आमच्या गावामध्ये कामं आहेत.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बा बुंदिले साहेबच आमदार व्हावं?
हो, चांगला माणूस आहे, सरळ माणूस आहे, गरीब माणूस आहे, कोणी त्याच्यापर्यंत जाऊ शकते, दुसरं काय.
काय म्हणते दादा, कोण वाटते आपल्या तालुक्याचा आमदार व्हाव, कारण आपल्या तालुक्याचा विकास व्हाव, असं कोणाच्या हातातून असं व्हावं वाटते तुम्हाला बा नेमकं?
अरुणभाऊ वानखडे करतील असं वाटत आहे सध्या.
अरुणभाऊ वानखडेच का बा?
सध्या दर्यापूरमध्ये एवढी चर्चा चालू आहे, अरुणभाऊ वानखडे यांचे आमदार होण्याची शक्यता दिसून येत आहे.
तर एकमेव ते प्रहारचे उमेदवार आहेत, मग प्रहारला ग्रामीण भागातून सपोर्ट भेटत आहे का बा?
हा, ग्रामीण गावातून प्रत्येक गावातून एक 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 मताने विजय होतील ते.
असा तुमचा विश्वास आहे समजा?
हा, असा
मग ते निवडून आल्यानंतर तालुक्याचा विकास करतील?
हो, ते पहिले करतील शेतकऱ्यासाठी. कोणता आमदार शेतकऱ्यासाठी लढत नाही आहे विधानसभेत. असा आमदार आहे प्रहारचा की तो विधानसभेत प्रश्न सोडलेला राहिला नाही.
बरोबर. काय नाही, नाही, तुम्हाला काय वाटते बा, आपल्या तालुक्याचा आमदार कोणत्या पक्षाचा कोण असावा?
आम्ही तेच सांगू राहिलो, वरचं जे सरकार आहे तेच सरकार पाहिजे आम्हाला.
हो, नेमकं कोणतं?
BJP.
नाही, नाही, पण बा लाडक्या बहिणी भेटून राहिल्या म्हणून BJPच पाहिजे असं काही आहे का?
लाडक्या बहिणी भेटून राहिल्या नाही, आम्हाला BJPच पाहिजे.
हा?
बंद केला तरी BJP पाहिजे.
नाही, मग आपल्या तालुक्याचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
आता जे उभे राहिले ते आमच्या अडसूळ आहे.
नाही, मग उभं कोण आहे? हा, म्हणजे अर्थात तुम्हाला आमदार अडसूळ म्हणून पाहिजेत समजा.
ते अडसूळ नाही पाहिजे आम्हाला, वरचं सरकार ते राहिलं पाहिजे म्हणून अडसूळ पाहिजे.
BJPचं सरकार असलं जमलं आमचं.
आम्हाला फायद्याचं काही काम नाही.
मला सांगा दादा, आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात 16 उमेदवार रिंगणात आहेत, त्यापैकी असा कोणता आमदार आहे जो आपल्या तालुक्याचा विकास करेल आणि जो तुमच्या मनात आहे की तो आला पाहिजे बा निवडून?
माझ्या मनातला जो उमेदवार आहे तो इंजिनियर अंकुश साहेबराव वाकपांजर, जे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत.
मग अंकुश भाऊच का बा, काय कारण नेमकं?
शिकला सवरलेला इंजिनियर आहे आणि चळवळीतला आहे. जवळपास 10 ते 12 वर्षापासून मला असं वाटते जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी मोर्चे, त्यांचा लढा 10 ते 12 वर्षापासून ते लढा उभारत आहेत आणि चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे अंकुश भाऊ आले तर युवकांचं सुद्धा रोजगार भेटेल असं तुम्हाला वाटतं?
हा, बहुत 100%.
म्हणते आप्पा निवडणूक
लवटे पाहिजे.
लवटेच का बा?
महाविकास आघाडी सरकार आम्हाला पोषक आहे.
महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गजानन लवटे आले तर हे होईल, विकास होईल तालुक्याचा?
हो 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 100%.
असं तुम्हाला वाटते? आता तुम्ही तर किती सरकार पाहिले असतील?
भक्कम पाहिजे. मी पंडित जवाहरलाल नेहरूपासून पाहिजे. आज काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी राज्याचं भलं करेल?
ते हे नाही बोलत मी, पण आम्हाला लवटे पाहिजे, लवटे सरकार.
हा, म्हणजे गजानन भाऊ लवटे आले तर तालुक्याचा, दोन्ही तालुक्याचा विकास होईल.
केला त्याने आतापर्यंत. बंड आला, हा का अडसूळ आला, तो बुंदिले आला, काही झाड तोडून नाही दाखवलं त्याने. काय करता ही मागा लागून.
बरोबर आहे.
तुम्ही काय सांगाल?
आपल्या तालुक्याचा आमदार कोण असावा?
मला असं वाटतंय.
गजान भाऊ.
थांबा ना, थांबा ना रे. कोण वाटते असं तुम्हाला आपल्या तालुक्याचा आमदार?
मला वाटते, बाकीच्याचं माहीत नाही, पण माझं असं व्यक्तिमत्व आहे बा की मी अंकुशदादा वाकपांजरलाच असं म्हणेन की त्यांनाच आमदार निवडून यावं.
म्हणजे अंकुश दादा जर आले तर समजा तालुक्याचा विकास होईल?
कारण की तो माणूस असा आहे दादा, कारण की अर्ध्या रात्री जर फोन केला ना तो उभा राहतो कुठं पण. बाकीच्याचा मला अनुभव नाही. बाकीची जेवढी सरकार आली तेवढी सबन लबाड सरकार आहे. आपण कोणाला काही म्हणत नाही, पण जे आहे ते आहे. आमच्या गावातला रोड अजून पण बनला नाही आणि तो माणूस आल्यावर आमच्या गावाचा रोड बनीन मला असं वाटते. माझ्या बाकी काही इच्छा नाही त्याच्यापासून. ठीक आहे.
बरोबर वाटते काकू तुम्हाला आपल्या तालुक्याचा आमदार असावा म्हणून?
आम्हाला असं वाटते आमच्या तालुक्याचे आमदार अंकुशदादा वाकपांजर असावे.
मग अंकुशदादाच का बा? अंकुशदादा आले तर विकास करते?
ते चांगलं काम करतील, चांगलं विकास करतील असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी त्यांना मत देईन आणि तेच निवडून आले पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपल्या तालुक्याचा आमदार?
आपल्या तालुक्याचा आमदार तर सध्या जर पाहिलं जर आपण SC समाज आणि मुसलमान मॉमेडियन हे जर एकत्र जर बसलो तर वंचित बहुजन आघाडीची सीट हमखास निघालं पाहिजे. आणि मॉमेडियन जर आपल्याला भेटले नाही तर आपणही पडू आणि वंचितची सीट पडणार आहे आणि लवटी पडणार आहे उद्धव ठाकरेचा गटाचा. आणि त्याच्यानंतर आपण पाना आणू त्यापेक्षा.